स्वागत आहे तुमचं Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अक्षर भारती इयत्ता नववी या पाठ्यपुस्तकातील पाठ चौथा जी आय पी रेल्वे या जी आय पी रेल्वे या पाठाचं स्पष्टीकरण अगदी साध्या सोप्या आणि सरळ भाषेमध्ये आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जी आय पी म्हणजेच ग्रेट इंडियन पेनिन्शुला रेल्वे <clears throat> म्हणजे ही रेल्वे भारतामध्ये ज्यावेळेस पहिली रेल्वे सुरू केली गेली है ना, त्या रेल्वेचं हे नाव आहे. तर प्रस्तुत पाठाचे लेखक हे प्रबोधनकार ठाकरे म्हणजेच मित्रांनो आपल्या महाराष्ट्राचे जे माजी मुख्यमंत्री आहेत उद्धव ठाकरे यांचे प्रबोधनकार ठाकरे हे आजोबा आहेत. ठीक आहे. तर त्यांचं पूर्ण नाव आहे केशव सीताराम ठाकरे. जन्म अठराशे पंच्याऐंशी आणि मृत्यू एकोणीसशे त्र्याहत्तर. त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर हे इतिहासकार आहेत, नाटककार आहेत, वृत्तपत्रकार. त्यांचं बघा भिक्षुकशाहीचे बंड हे वैचारिक ग्रंथ आहेत, टाकलेलं पोर हे नाटक आहेत, ग्रामण्यांचा साध्यंती इतिहास, हिंदवी स्वराज्याचा खून, कोंदटचा अर्थनातकार इत्यादी पुस्तके प्रका प्रकाशित आहेत. संत रामदास, संत पंडिता पंडिता रमाबाई, संत गाडगे महाराज यांची चरित्रात्मक लेखन आणि त्यांची माझी जीवनकथा हे आत्मचरित्र प्रसिद्ध आहे. तर झाला मित्रांनो हा प्रबोधनकार ठाकरे म्हणजेच केशव सीताराम ठाकरे यांचा अल्पसा परिचय. तर मित्रांनो, प्रस्तुत पाठामध्ये बघा, सन अठराशे त्रेपन्न मध्ये इंग्रजांनी मुंबई ते ठाणे असा एक एकेरी रेल्वे मार्ग तयार केला आणि या लोखंडी रुळावरून वाफेच्या जोरावर चालणारी धावणारी रेल्वे पाहून लोकांना वाटणारी नवल, रेल्वेविषयी पिस पसरलेल्या अफवा आणि त्यातून मार्ग काढत सुरू केलेला प्रवास हे त्याचं अतिशय सुंदर आणि मार्मिक असं वर्णन प्रस्तुत पाठामध्ये लेखकांनी ओघवत्या शैलीतून करून दिलेलं आहे. तर प्रस्तुत पाठाचा हा झाला <clears throat> अल्पसा परिचय. की अठराशे त्रेपन्न साली इंग्रजांनी जे मुंबई ते ठाणे असा एक रेल्वे मार्ग तयार केला आणि त्या रेल्वे मार्गावरून जी पहिली आगगाडी चालली, आगगाडी म्हणजेच ट्रेन, रेल्वे, तर त्या वेळची असणारी परिस्थिती, त्याच वेळेस त्यावेळेस असणाऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया, लोकांच्या मनामध्ये असणारे समज, गैरसमज याचं वर्णन प्रस्तुत पाठामध्ये प्रबोधनकार ठाकरे यांनी केलेलं आहे. पाठाला सुरुवात करण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती आपण नवीन आलेले असाल किंवा चॅनलला स आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. कारण मित्रांनो, बरेचसे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहता की मराठी भाषेमधले व्हिडिओ, मराठी विषयाचे व्हिडिओ आणि त्याचं जे स्पष्टीकरण आहे ते हिंदीमध्ये करतात, परंतु आपल्याला ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आपण शेवटी उत्तर लिहिताना आपल्याला मराठी भाषेतच लिहायचे आहेत, म्हणून आपण फक्त या ठिकाणी साध्या, सोप्या आणि सरळ तुम्हाला समजेल अशा मराठी भाषेत या स्पष्टीकरण करून देत आहोत. तर सुरुवातीला बघा, मुंबई प्रांतात रेल्वे असावी असा उठाव मुंबईला प्रथम सर जमशेदजी जीजीभाई आणि जगन्नाथ नाना शंकर सेठ यांनी केला. बघा, मुंबई प्रांतात, प्रांत म्हणजे भाग, प्रांत म्हणजे इलाखा है ना, तो परिसर. तर त्या मुंबई प्रांतात रेल्वे असावी असा उठाव केला. उठाव म्हणजे काय? उठाव म्हणजे या ठिकाणी चळवळ, उठाव म्हणजे आंदोलन केलं. तर हे आंदोलन मुंबईला प्रथम सर जमशेदजी जीजीभाई आणि जगन्नाथ नाना शंकर सेठ यांनी केलं. त्याला मूळजी जेठा मोरारजी गोकुळदास, आदमजी पीरभाई, डेव्हिड ससून है ना वगैरे अशा नामांकित नगरसेठजींचं अर्थात त्यांना पाठबळ होतं. बघा, नामांकित म्हणजेच प्रसिद्ध, नावाजलेले, ख्यातनाम असे नगरसेठजी, या नगरसेठजींचं त्यांना पाठबळ होतं. पाठबळ म्हणजेच काय होतं? पाठिंबा होता किंवा आधार होता. म्हणजे या दोघांनी, सर जमशेदजी जीजीभाई आणि जगन्नाथ नाना शंकर सेठ यांनी काय केलं, मुंबई प्रांतामध्ये रेल्वे असावी म्हणून उठाव केला आणि यांनी उठाव केला आणि या नगरसेठजींनी त्यांना पाठिंबा दिला. तर सन अठराशे त्रेपन्नमध्ये इंडियन ग्रेट इंडियन पेनिन्शुला रेल्वेचा पहिला फाटा, बघा या ठिकाणी फाटा म्हणजे मार्ग है ना, कुठला तयार झाला? मुंबई ते ठाणेपर्यंतचा एकेरी. एकेरी म्हणजे काय? एका मार्गाची रेल्वे वाहतूक, म्हणजे जाण्यासाठीही तोच मार्ग आणि येण्यासाठी सुद्धा तोच मार्ग. असा अठराशे त्रेपन्न साली हा पहिला छोटा फाटा तयार झाला. लोखंडी रुळावरून इंग्रज आगीनगाडी चालवणार ही कल्पनाच लोकांना मोठी अचंब्याची होती. बघा, अचंब्याची म्हणजे काय? आश्चर्यचकित करणारे किंवा नवल वाटणारे. कारण त्यावेळेची परिस्थिती बघा वेगळी होती, त्यामुळं लोकांना या गोष्टीचं आश्चर्य होतं, आचम म्हणजे त्यांना नवल होतं की लोखंडाच्या रुळावरून इंग्रज आगीनगाडी चालवणार है ना, ही कल्पना त्यांना अचंब्याची वाटली. पुढे बघा, अखेर मुहूर्ताचा दिवस ठरला. मुहूर्त, मुहूर्त म्हणजे काय? शुभ वेळ. बघा, मुहूर्त म्हणजे शुभ वेळ किंवा शुभ समय ना. अखेर मुहूर्ताचा दिवस ठरला आणि दिनांक अठरा एप्रिल सन अठराशे त्रेपन्न, वार होता सोमवार आणि वेळ होती सायंकाळी पाच वाजता. अखेर यावेळी पहिली आग आगगाडी मुंबईवरून निघाली. बघा, हे लक्षात घ्यायचं आहे कुठलं की सन अठराशे त्रेपन्न वार सोमवार, वेळ सायंकाळची आठ वाजता, सॉरी पाच वाजता, आणि त्या ठिकाणी मुंबईवरून पहिली गाडी निघाली. मग त्या गाडीला बघा पानांचे फुलांचे हार, तोरणे, निशाणे लावून दहा मोठे खोली वजा डबे शृंगारलेले. शृंगारलेले म्हणजेच सजवलेले, नटवलेले, है ना. तर या ठिकाणी बघा पाना फुलांचं हार लावले होते, तोरणं लावली होती. बघा तोरण म्हणजे काय तर आहे ना, जे आपण बघा पताका म्हणतात त्याला, त्या पताकांची माळ तर त्या ठिकाणी लावली होती. निशाण लावलं होतं, निशाण म्हणजे झेंडे है ना, फ्लॅग लावून दहा मोठे खोली वजा डबे अशा प्रकारे शृंगारलेले होते. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला बघा चित्रामध्ये दिसतंय, या ठिकाणी हे हा जो भाग आहे है ना, हा जो भाग आहे हे, हे पताका आहेत आणि हे फुलांचे हार वगैरे त्या ठिकाणी लावलेले होते. डब्यात गादीच्या खुर्च्या आणि कोच यावर रेल्वेचे सगळे डायरेक्टर आणि सर जमशेदजी जीजीभाई, नाना शंकर सेठ आणि अनेक इतर नगरसेठ जामानिमा करून बसलेले. बघा जामानिमा करून बसणे म्हणजे काय करणे, तर बघा प्रवासामध्ये आवश्यक असलेलं सगळं सामान बरोबर घेऊन बसणे, त्याला म्हणतात जामानिमा करून बसणे. मग या अशा शृंगारलेल्या दहा खोलीवाजा डब्यांमध्ये त्या जे गाडीचं जे इंजिन होतं बघा, हे या ठिकाणी तुम्हाला हे चित्रामध्ये बघा इंजिन दिसतंय. या इंजिनावर काय केलं तर एक इंग्रजांचं मोठं निशाण फडफडत होतं. निशाण म्हणजे ध्वज किंवा झेंडा हा फडकत होता. डब्यांमध्ये गादीच्या खुर्च्या टाकल्या होत्या. त्याचबरोबर कोच यावर रेल्वेचे सगळे डायरेक्टर बसलेले होते आणि त्याचबरोबर सर जमशेदजी जीजीभाई म्हणजे ज्यांनी मुंबई प्रांतामध्ये रेल्वे असावी म्हणून उठाव केला होता आणि त्यांच्याबरोबर नाना शंकर सेठ आणि अनेक इतर नगरशेठ या ठिकाणी जामानिमा करून बसलेले, म्हणजे सगळं सामान वगैरे घेऊन बसलेले. बघा पुढं बरोबर पाच वाजता आगगाडीने कूक असा सिटीचा कर्णा वाजवून आपल्या भगभग फकफक प्रवासाला सुरुवात केली. बघा बरोबर म्हणजे सोमवारी है ना पाच वाजता गाडीने असा कूक असा सिट्टीचा कर्णा वाजवला है ना. कर्णा म्हणजे काय, भोंगा है ना, तो वाजवला आणि भगभग फकफक अशा प्रवासाला त्या ठिकाणाहून सुरुवात केली. मुंबई ते ठाणे, मुंबई ते ठाणे दुतर्फा, दुतर्फा म्हणजे <clears throat> railway रुळाच्या दोन्ही बाजूला. आता बघा हे चित्रामध्ये दिसतंय तुम्हाला, हे रेल्वे या रुळाच्या बघा इकडल्या बाजूला माणसं उभा आहेत आणि इकडल्या बाजूला पण ही माणसं उभा आहेत, म्हणजे दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला. तर लाखावर लोक म्हणजे लाखोच्या संख्येने लोक कलियुगातला हा इंग्रजी चमत्कार पाहायला आ वासून उभे होते. आ वासून उभे राहणे म्हणजे काय होणे, आवाक होणे, आश्चर्यचकित होणे.
काय बघण्यासाठी? तर या दोन्ही बाजूला हे लोक, लोक म्हणजे व्यक्ती, ही माणसं कलियुगातला, बघा कलियुग म्हणजे काय? कलियुग म्हणजे जे चार युग आहेत, सत्ययुग, त्रेतायुग, द्रॉप द्वापारयुग आणि कलियुग, है ना. तर या कलियुगामधला हा इंग्रजी चमत्कार है ना पाहण्यासाठी हे लोक त्या ठिकाणी आश्चर्यचकित होऊन उभं होते. ना बैल, ना रेडा, ना घोडा, है ना, आणि वाफेच्या जोरावर एक नाही, दोन नाही, दहा डब्यांची माळका खुशाल चाललेली आहे, झुकझुक करत लोखंडी रुळावरून. म्हणजे बघा त्यावेळेसच्या लोकांचे म्हणजे लोक अशिक्षित होते, त्यांना इतर बाहेरचं जग किंवा बाहेरच्या गोष्टींची माहिती नव्हती. मग त्या ठिकाणी सगळे लोक हे आवासून उभा होते. कशामुळं? का तर या रेल्वे रेल्वेच्या या डब्यांना किंवा या रेल्वे गाडी ओढण्यासाठी त्या ठिकाणी ना बैल होते ना रेडा होता. मग रेडा म्हणजे काय है ना, म्हैस है ना, तिचा जो म्हैस ही फिमेल आहे है ना, स्त्रीलिंगी आहे, आणि तिचा जो मेल आहे त्याला रेडा म्हणतात. ना घोडा होता आणि वाफेच्या जोरावर एक नाही दोन नाही तर डब दहा डब्यांची माळका खुशाल चाललेली आहे. माळका म्हणजे साखळी, खुशाल चाललेली आहे. कशी? झुकझुक करत या लोखंडी रुळावरून. कमाल आहे बुवा इंग्रजांची. बघा आता तर काय विस्तव आणि पाणी यांची सांगड घालून इंग्रजांनी वाफेलाच गाडी ओढायला लावले. बघा त्या ठिकाणी म्हणजे पहिली रेल्वे जी सुरू झाली होती त्या ठिकाणी वाफ आणि विस्तव है ना यांचा सांगड घातली होती, म्हणजे यांचा मेळ घातला होता आणि या त्यापासून वाफ तयार होत होती है ना. विस्तव आणि पाण्यापासून वाफ तयार व्हायची आणि मग याच वाफे वाफेच्या जोरावर ती गाडी चालायची. म्हणून त्या ठिकाणी लोक म्हणतात की बा कमाल आहे बुवा है ना या इंग्रजांची, काय केलं ह्यांनी, आत व पाणी आणि विस्तव यांची सांगड घातला, मेळ घातलाय आणि वाफेलाच गाडी ओढायला लावले. तर अशा प्रकारे मुहूर्तावर निघालेली पहिली गाडी ठाण्याला जाऊन मुंबईला सुखरूप परत आली. बघा म्हणजे मुहूर्तावर म्हणजे शुभ वेळेवर निघालेली जी गाडी होती, पाच वाजता सोमवारी सायंकाळी पाच वाजता निघालेली गाडी ते ठाण्याला गेली आणि ठाण्याहून परत मुंबईला सुखरूप परत आली. पण त्या वाफेच्या गाडीत बसायचा लोकांना धीर होईना. बघा धीर म्हणजे त्यांना धाडस होईना, त्यांना हिंमत होईना किंवा त्यांना भीती वाटायची है ना की वाफेच्या गाडीत कसं बसायचं, हे इंग्रजांचं काही सांग सांगता येत नाही. तर दुसऱ्या दिवसापासून लोकांना मोफत म्हणजे फ्री है ना, फुकट, विनामूल्य, कोणतंही मूल्य न आकारता ठाणे ते मुंबई आणि परत नेणे आणण्याची दवंडी पिटवण्यात आली. बघा दवंडी म्हणजे काय?
दवंडी म्हणजे काय, तर दवंडी म्हणजे बघा पूर्वीच्या काळामध्ये है ना, गाव गावातल्या लोकांना काही एखादा मेसेज वगैरे द्यायचा असेल तर एक गावामध्ये नेमलेला एक व्यक्ती असायचा ग्रामपंचायततर्फे, किंवा पहिली ग्रामपंचायत नव्हती, चावडी होती. तर या चावडीसाठी नेमलेला एक व्यक्ती असायचा आणि तो व्यक्ती आपल्या हातामध्ये काहीतरी असं वाद्य घ्यायचा, तो चौका चौकांमध्ये जाऊन वाद्य वाजवायचा. मग ते वाद्य वाजवल्यानंतर आजूबाजूला राहणारे जे लोक आहेत ते गोळा व्हायचे आणि त्यांना म्हणजे ते वाद्य वाजवल्यानंतर लक्षात यायचं की आता काहीतरी सर्वांसाठी एक मेसेज आलेला आहे. आणि मग तो त्या ठिकाणी वाद्य वाजवून तो जो काही निरोप द्यायचा आहे तर तो व्यक्ती त्या ठिकाणी ओरडून तो मोठ्या आवाजामध्ये सांगायचा. मग तसं दवंडी कुठली पेटवण्यात आली की लोकांना आता मुंबई ते ठाणे आणि ठाणे ते मुंबई परत म्हणजे ने जाण्यासाठी येण्यासाठी अवघे मोफत सुविधा केलेली आहे. पुढं बघा, आगगाडीत बसणे धोक्याचे नाही, प्रवास लवकर आणि सुखाचा होतो, हे लोकांना पटवण्याची रेल्वेच्या कारभाऱ्यांनी खूप आटापिटा केला. बघा, खूप आटापिटा करणे म्हणजे काय करणे, खूप प्रयत्न करणे की अवघे आग आगगाडीत बसणं याचा काही धोका वगैरे नाही आहे, है ना, की त्या ठिकाणी प्रवास लवकर होतो म्हणजे आपला वेळ वाचतो आणि प्रवास देखील सुखाचा होतो. ही गोष्ट पटवण्यासाठी म्हणजे समजून सांगण्यासाठी कारभाऱ्यांनी खूप खूप प्रयत्न केले. कारभारी म्हणजे कोण, तर हे जे रेल्वेचे जे अधिकारी वगैरे आहेत, जे लोक आहेत, त्यांनी खूप प्रयत्न केले. पण लोकात भलत्याच कंड्या, कंड्या म्हणजे काय है ना, कंड्या म्हणजे या, या ठिकाणी शंका किंवा लोकांच्या मनामध्ये अफवा होत्या, है ना, चुकीच्या बातम्या होत्या. भलत्याच कंड्या आणि अफवांचं पीक पिकलं होतं. अफवांचं पीक, अफवा म्हणजेच है ना गैर गैरसमज यांचं पीक पिकलं होतं. म्हणजे त्यावेळेस खोट्या बातम्यांचा खूप प्रसार झाला होता. अफवांचं पीक पिकणे म्हणजे काय होणे, खोट्या बातम्यांचा प्रसार होणे. की वाफेची गाडी ही इंग्रजांची विलायती भुताटकी आहे. बघा, भुताटकी म्हणजे काय है ना, की एक की आपण म्हणजे त्या गोष्टीचा विचार देखील करू शकत नाही, आपल्या त्या विचारांच्या पलीकडे असं विचित्र अनुभव येणे म्हणजे भुताटकी म्हणतात त्याला, है ना, भानामती, किंवा त्याला दुसरा अजून शब्द आहे काळी जादू, है ना, अशा प्रकारे म्हणजे ती काळी जादू आहे, यांनी इंग्रजांनी केलेली ही काळी जादू आहे, है ना. की आणि त्यांचा अजून दुसरा काय गैरसमज होता की मुंबईला नव्या इमारती आणि पूल बांधतायत, त्यांच्या पायात जिवंत गाडायला फूस लावून माणसं नेण्याचा हा साळसूद डाव आहे. म्हणजे बघा, वाफेची गाडी इंग्रजांची भुताटकी आहे, म्हणजे काळी जादू आहे किंवा भानामती आहे. त्याचबरोबर मुंबईला नव्या मोठ्या मोठ्या इमारती बांधतायत, त्या ठिकाणी पूल बांधतायत, है ना, पूल म्हणजे ब्रिज बांधतायत आणि त्याच्या पायामध्ये, पाया म्हणजे त्याचा जो बेस असतो, खड्डा खाणतात है ना मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधायला, तर त्याच्या पायामध्ये है ना जिवंत गाडायला, म्हणजे गाडायला म्हणजे पुरायला माणसं फूस लावून नेत आहेत. फूस लावून म्हणजे बघा, फूस लावणे म्हणजे काय करणे, लालच दाखवणे, है ना. आणि हा माणसांना लालच दाखवून की फुकट प्रवासाचं लालच दाखवायचं आहे आणि त्या ठिकाणी हा साळसूद डाव म्हणजे हा ह्यांनी एक निरूप निरुपद्रवी असा डाव रचलेला आहे, असं त्यावेळेसच्या माणसांमध्ये अशा अफवा होत्या किंवा कंड्या होत्या. मग आता असल्या अफवांपुढं शहाणे प्रचारक काय करणार? एक दोन दिवसां एक दोन दिवस सरकारी कचेरीतले कारकून, बघा कारकून म्हणजे कोण, क्लर्क, है ना, कारकून, त्याचबरोबर व्यापाऱ्यांच्या पेढीवरचे गुमास्ते, गुमास्ते म्हणजे राखणदार, है ना, त्या पेढीवर असणारे जे राखणदार होते, तर या कारकुनांना म्हणजे सरकारी क कर्मचाऱ्यांना, या कारकुनांना, या राखणदारांना मुंबई ते ठाण्याला नेऊन परत आलेल्या लोकांना दाखवलं की बाबा लोकांच्या मनात जी अफवा होती की ती मुंबईला घेऊन चालली आहेत, मुंबईला मोठमोठ्या इमारती बांधतायत, तिकडं ते आपल्याला है ना फसवून नेत आहेत. मग ते लोकांना दाखवायचे की बघा आम्ही यांना घेऊन गेलो आणि परत आणून या ठिकाणी सोडलं. मग त्यांनी आपला अनुभव लोकांना सांगितले की प्रवास कसा होतो, है ना. कारण त्यावेळेस मित्रांनो त्यावेळेस फक्त प्रवासासाठी ही खटारा गाडी, बैलगाडी किंवा टांगा गाडी अशा प्रकारची साधनं होती. त्यामुळं त्यावेळेस रेल्वे असते किंवा असं काही प्रकार असतो हे लोकांच्या मनामध्येच नव्हतं. मग त्या लोकांना आपले अनुभव सांगायला सांगितले, पण तेवढ्यानेही कोणाचं समाधान होईना, म्हणजे त्या तरी पण लोकांचा काही विश्वास बसेना. मग अखेर म्हणजे बघा, अखेर म्हणजे शेवटी दर मानसी म्हणजे प्रत्येक माणसाला एक रुपया इनाम, बघा इनाम म्हणजे बक्षीस, आणि मोफत प्रवासाचा डंका वाजवला. बघा मोफत प्रवास म्हणजे प्रवास फुकट आहे आणि त्याचबरोबर की तुम्हाला त्या ठिकाणी बक्षीस पण एक रुपया दिलं जाणार आहे, है ना. आणि असा काय केला, डंका वाजवला. डंका वाजवला म्हणजे प्रचार केला, प्रसार केला, है ना, एक प्रकारे तुम्ही म्हणा ॲडव्हर्टाईज केली. मग पैशाच्या लालसूने, लालस है ना, ठाण्याच्या घंटाळीवरचे आणि मुंबईचे लोक आगगाडीने जाऊ लागले. बघा लालच की पैसे भेटतायत, चला एक रुपया भेटतोय ना, मग चला जाऊ आपण. मग अशा प्रकारे ठाण्याच्या घंटाळीवरचे, बघा घंटाळी म्हणजे काय, घंटाळी हा एक त्या ठिकाणचा परिसर आहे.
हा एक भाग आहे, कारण एक त्या ठिकाणी एक देवस्थान आहे, त्या देवस्थानाचा हा परिसर, तिथला जो इलाका आहे. मग त्या पैशाच्या लालसेपोटी त्या ठिकाणी घंटाळीवरचे किंवा मुंबईचे काही लोक आगगाडीने जाऊ लागले का त्यांच्या घरची माणसं आजूबाजूला उभी उभी राहून ठणाणाना धाय मोकलायची. बघा, म्हणजे ते हे घंटाळीवरचे काही लोक, मुंबईचे काही लोक त्या आगगाडीने चालले की त्यांच्या घरचे लोक काय करायचे, मोठमोठ्यानं बोंबलायचे, बोंबा मारायचे, ओरडायचे. आणि मग त्यांची समजूत काढता काढता रेल्वेचे अधिकारी अगदी टेकीला यायचे. बघा, मग टेकीला येणे म्हणजे काय होणे, हैराण होणे, परेशान व्हायचे की बाबा असं काही नाही आहे, हा ना. म्हणजे त्यांना समजून सांगावं लागायचं त्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांना. आणि ते सांगता सांगता त्यांचा मात्र जीव जेरीस यायचा, है ना, है हैराण व्हायचे, वैतागायचे. मग पुढं काय झालं बघा, एकदा ते प्रवासी ठाणे मुंबईची सफर करून सुखरूप परतले. सफर म्हणजे प्रवास, है ना. हे घंटाळीवरचे काही लोक, मुंबईचे काही लोक ह्यांना मुंबई ठाणे आणि मुंबईचा प्रवास करून सुखरूप पोचले की मग मात्र चौकशी करणाऱ्यांचे घोळकेच्या घोळके त्या त्यांच्याभोवती जमायचे. मग घोळका म्हणजे काय, माणसांचा एक समूह. असे बरेचसे लोक त्या ठिकाणी प्रवास करून आलेल्या लोकांना विचारायला यायचे किंवा कसं वाटला प्रवास, खरंच काय करतात का तिकडे गेल्यानंतर, की अशा प्रकारची सगळी माहिती त्यांच्याभोवती विचारायची. मग रुपयाचं इनाम पुढं आठ आण्यावर आलं. बघा, पहिल्यांदा जे एक रुपया इनाम ठेवला होता, आता लोक हळूहळू विश्वास ठेवून त्याने प्रवास करायला लागली होती. मग आता ते इनाम परत आठ आणे केलं. आठ आणे म्हणजे पन्नास पैसे आलं. नंतर चार आणे केले म्हणजे पंचवीस पैसे. मग लोकांचा धीर चेपला असे पाहून, बघा धीर चेपणे म्हणजे काय, की लोकांचा आता विश्वास बसायला लागला होता, है ना. याला खरंच प्रवास सुखाचा आहे, म्हणजे तिकडं निघून त्या मोठमोठ्या इमारतीच्या पायामध्ये किंवा पुलाच्या पायामध्ये वगैरे घालणं हे काही खरं नाही आहे. आता हे लोकांचा धीर म्हणजे लोकांचा विश्वास बसायला लागला, है ना, म्हणजे त्यांची हिंमत वाढायला लागली. बघा, धीर चेपणे म्हणजे हिंमत वाढणे. मग इनामे बंद झाली आणि सर्रास तिकिटे चालू केली, है ना. सर्रास म्हणजे सरसगट तिकीट चालू केलं. मग एरवी, एरवी म्हणजे ऐनवेळेस किंवा इतर वेळेस ठाणे मुंबईच्या बैलाच्या खटारा गाडीचा प्रवास म्हणजे तब्बल एक दिवस लागायचा. मग म्हणजे मुंबईवरून ठाण्याला जायचं आणि ठाण्याहून परत मुंबईला यायचं म्हणजे त्यावेळेस हा जो बैलाच्या खटारा गाडीचा प्रवास होता याने जवळजवळ एक दिवस खायचा, एक दिवस वेळ लागायचा. पण आता काय, अवघ्या सव्वा तासात ठाण्याचा आसामी मुंबईला जाऊ लागला, जाऊ येऊ जाऊ लागला. म्हणजे फक्त सव्वा तासामध्ये है ना त्या रेल्वेमुळं प्रवास सुरू झाला. आसामी, आसामी म्हणजे व्यक्ती किंवा मनुष्य, माणूस जाऊ लागला. मग मात्र लोकांची झुंबड लागली. झुंबड म्हणजे गर्दी होऊ लागली.
पुढे बघा, इकडे इंजिनियर लोक कर्जत पळसधारीपासून बोरघाट पोखरण्याची योजना ठरवत असतानाच खंडाळ्यावरून पुण्यापर्यंतचा सपाटीचा रेल्वे रस्ता हा सन अठराशे अठ्ठावन्नच्या फेब्रुवारी महिन्यात पूर्ण झाला. बघा, म्हणजे आता मुंबई आणि ठाण्याचा प्रवास सुरू झालेला होता व्यवस्थितपणे. मग इकडे जे इंजिनियर, बघा इंजिनियर म्हणजे इंजिनियर, त्याला मराठीमध्ये अभियंता म्हणतात. मग या इंजिनियर लोकांनी काय केलं, कर्जत पळसधारीपासून, बघा आता हे कर्जत हे पळसधारी हे काय आहे, कळ कर्जत आणि पळसधारी म्हणजे बघा तुम्ही मुंबई ते पुणे हा जो रेल्वे मार्ग आहे किंवा हा जो हे जे अंतर आहे या दोन्हीच्या मध्ये येणारी ही ठिकाणे आहेत, कर्जत, पळसधारी है ना, तर ही ठिकाणांची ती नावं आहेत. मग हा जो बोरघाट आहे, ही बोरघाट पोखरण्याची योजना सुरू झाली. बघा, पोखरणे म्हणजे त्या ठिकाणी बोरघाट म्हणजे आत्ताचं हा जो खंडाळ्याचा घाट म्हणतात ना, मुंबईवरून बघा तुम्ही पुण्याला प्रवास करताना तुम्हाला त्या ठिकाणी जो मोठा घाट लागतो लोणावळ्याच्या जवळ तिथे गेल्यानंतर, तर त्याला त्याचं पूर्वीचं नाव आहे बोरघाट, म्हणजे आत्ताचं खंडाळा म्हणतात, खंडाळ्याचा घाट. मग या ठिकाणी तो बोरघाट पोखरण्याची योजना सुरू झाली है ना. आणि ही योजना ठरवत असतानाच खंडाळ्याहून पुण्यापर्यंतचा जो सपाटीचा रेल्वे रस्ता आहे, सपाटीचा म्हणजे असा प्लेन जो र रस्ता आहे, हा रेल्वे रस्ता अठराशे अठ्ठावन्नच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्ण झाला. आणि त्याचाही मोठ्या थाटामाटाने, थाटामाटाने म्हणजे है ना वाजत गाजत असा वै वैभवशाली असा त्याचा ओपनिंग शिरोमणी करण्यात आला. मग खंडाळा पुण्याच्या दरम्यान खडकी आणि तळेगाव अशी दोनच स्टेशने ठेवण्यात आली आणि रस्ता एकेरीच होता. म्हणजे जसा ठाणे ते मुंबईचा रस्ता एकेरीच होता, एक मार्गीच होता, म्हणजे जाण्यासाठी तोच मार्ग, येण्यासाठी तोच मार्ग. तर खंडाळा आणि पुण्याच्या दरम्यान है ना, हा जो म्हणजे बघा जो खंडाळा जो बोरघाट म्हणतात, तर तिथून पुण्यापर्यंत फक्त दोन स्टेशनं होती, खडकी आणि तळेगाव अशी दोन स्टेशनच ठेवण्यात आली आणि रस्ता एकत्र होता. ब बोरघाटाचं काम चाललेलं असतानाच मुंबई पुण्याचा रेल्वे प्रवास जारीने सुरू झाला. बघा, जारीने म्हणजे अगदी तयारीने सुरू झाला. कसा ती मौज ऐका आता. पुण्याची गाडी खंडाळ्याला आली की सगळ्या पॅसेंजरांना तिथून पालख्या, ढोल्या, खुर्च्या आणि बैलगाड्यात बसून घाटाखाली खोपोलीला आणायचं. म्हणजे बघा, पुणे पुण्यावरून गाडी आली खंडाळ्यापर्यंत की तिथले सगळे त्या गाडीतले सगळे पॅसेंजर म्हणजे प्रवासी उतरवायचे आणि ते पुन्हा जो तो डोंगर आहे, म्हणजे खंडाळ्याचा जो घाट आहे, तर तो घाट कसा पार करायचा, कसं पलीकडे जायचं, तर त्यासाठी काही पालख्या होत्या, काही डोल्या होत्या, काही खुर्च्या होत्या, है ना. जसं तुम्ही वैष्णोदेवीला वगैरे तिकडे गेल्यानंतर बघा हे बघता है ना, वरती चालत जाण्यासाठी काही घोड्यांवर बसून नेतात, पालख्यामध्ये बसवतात, डोल्यामध्ये बसवतात. मग तशा प्रकारे या ठिकाणी या पालख्या, डोल्या, खुर्च्या, बैलगाडी असं बसवून ते परत घाटाखाली पलीकडं खोपोलीला आणून आणायचे, सोडायचे. सगळा काफिला खोपोलीला आला का तेथे पुन्हा आगगाडीत बसून झुकझुक झुकझुक करत खुशाल मुंबईला रवाना व्हायचे, म्हणजे मार्गस्थ व्हायचे. म्हणजे बघा, कारण तो जो मोठा मधला जो डोंगर आहे, खंडाळ्याचा जो घाट आहे, तो अजून त्या ठिकाणी पोखरला नव्हता आणि त्यामुळं हे पॅसेंजरांना पालख्या, डोल्या, खुर्च्या, बैलगाड्यात बसून आणावं लागायचं. तर पुढं बघा, प्रवाशांची ही घाट उतरण्याची सुखसोय निसरबराई पाहण्याचं कंत्राट मुंबईच्या करसेटजी जमशेटजी नावाच्या एका व्यक्तीला देण्यात आलं, है ना, एका व्यापाऱ्याने घेतलं होतं. हे करसेटजी जमशेटजी कोण, है ना, तर हे एक व्यापारी आहेत मुंबईतले. तर ह्यांनी हे कंत्राट घेतलं. कंत्राट म्हणजे काय, ठेका घेतला, है ना. तर हे प्रवासी म्हणजे तो बोरघाटाचा जो प्रवास आहे, खंडाळ्या घाटाचा, तर ते घाट चढवायचा, पलीकडले प्रवासी अलीकडे आणायचे किंवा अलीकडले प्रवासी पलीकडे न्यायचे. हा हा जो कंत्राट होता, हा ठेका होता, ह्या करसेटजी जमशेदजी नावाच्या एका व्यापाऱ्याने घेतलं. मग घाट उतरणीचे चार तास धरून, बघा घाट उतरायला चार तास लागायचे, तर हे चार तास धरून मुंबई पुणे ते मुंबईचा रेल्वे प्रवास अवघ्या अठरा तासात व्हायचा. बघा, म्हणजे हे सहा तास धरून मुंबई ते पुणे अंतर बारा तास लागायचं, कारण हे चार तास कुठले होते, घाट उतरणीचे होते. तर अशा प्रकारे हा ना, ज्याचं त्याला नवल वाटायचं, आश्चर्य वाटायचं की बघा आपण आता मुंबईवरून पुण्याला किंवा पुण्यावरून मुंबईला त्या अठरा तासात पोहोचतो. तर हे अशा प्रकारे मित्रांनो अठराशे त्रेपन्न साली इंग्रजांनी जी पहिली आगगाडी किंवा रेल्वे मार्ग तयार केला आणि त्यावरून पहिली आगगाडी कशा प्रकारे धावली, त्यावेळची असणारी परिस्थिती, त्यावेळेस असणाऱ्या लोकांच्या मनातल्या प्रतिक्रिया आणि त्या म त्यांच्या मनात असणारे समज गैरसमज असे माहिती प्रस्तुत पाठाच्या आपण माध्यमातून पाहिलेली आहे. तर मित्रांनो, प्रस्तुत पाठावर आधारित पाठ्यपुस्तक स्वाध्यायातले हे जे प्रश्न आहेत या प्रश्नांबरोबरच ॲडिशनल इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आणि त्यांची उत्तरं ही हाही देखील व्हिडिओ आपल्याला चॅनलवरती पाहायला मिळेल. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा. धन्यवाद.